सुखा अमावस्याची कथा. नमस्कार मित्रांनो, आमच्या या यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सुखा अमावस्या व्रताची कथा जाणून घेणार आहोत. प्राचीन काळी एक राजा आपल्या प्रजेसह आनंदाने राज्य करत होता. त्याचं राज्य धार्मिक आणि निसर्गप्रेमी होतं. राजवाड्याच्या समोरच एका श्रीमंत साहुकाराची हवेली होती. राणी आणि साहुकाराच्या पत्नीत चांगली मैत्री होती. एके दिवशी साहुकाराच्या हवेलीमधून जोरजोराने रडण्याचा आवाज येऊ लागला. राणीने तो आवाज ऐकून राजाला विचारलं, महाराज, हा आवाज का येत आहे? राजा म्हणाला, साहुकाराचा एकुलता एक मुलगा मरण पावला आहे. हे ऐकून राणीला खूप दुःख झालं, पण तिच्या मनात प्रश्न आला, दुःख नेमकं कसं असतं? राजाने तिच्या प्रश्नाचं उत्तर देत सांगितलं, जर तू स्वतःला मारण्याचा प्रयत्न केलास तर तुला दुःखाचं महत्त्व कळेल. राणीने राजाच्या म्हणण्याप्रमाणे स्वतःला एका उंच टॉवरवरून खाली फेकलं. पण भगवान शिव आणि सुखा अमावस्या देवीच्या कृपेने तिला काहीच इजा झाली नाही. त्यानंतर राजा आणि राणी एका गंगा यात्रेवर निघाले. त्या मार्गावर भगवान शिव आणि देवी पार्वती बकऱ्यांच्या रूपात एका बावडीजवळ गवत चरत होते. राणीने ती सुंदर दृश्य पाहिलं आणि थांबण्याचा निर्णय घेतला. तेव्हा पार्वती देवीने विचारलं, हे प्रभू, राणीला दुःख का नाही कळत? शिवजी म्हणाले, राणीने मागील जन्मात सुखा अमावस्या व्रत केलं होतं, त्यामुळे ती नेहमी सुखी आहे. शिवपार्वतीचे दर्शन झाल्यावर राजाराणी परत आपल्या राज्यात आले. त्यांनी प्रजेला सुखा अमावस्या व्रताचं महत्त्व सांगितलं. सुखा अमावस्या व्रताची पूजा विधी. एक. जेव्हा शुक्रवारी अमावस्या असेल तेव्हा हा व्रत सुरू करा. दोन. पहिल्या पाच अमावस्यांना लाल कपड्यासह गहू दान करा. तीन. पुढील पाच अमावस्यांना चणा, त्यानंतर मका आणि शेवटी एकवीसव्या अमावस्येला तांदूळ दान करा. चार. व्रताच्या प्रत्येक दिवशी गायीला हिरवं गवत खाऊ घाला आणि ब्राह्मणाला भोजन वा दक्षिणा द्या. जो कोणी श्रद्धेने हा व्रत करेल त्याला सुख, समृद्धी आणि भगवान शिव व सुखा अमावस्या देवीची कृपा प्राप्त होईल. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.